MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. अकोले शहराच्या महात्मा फुले चौकामध्ये या ठिकाणी आदिवासी वादळ जे काय आहे या ठिकाणी आता धडकलेलं आहे आणि रॅलीला देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः अमितदादा भांगरे आहेत. त्यांच्या माध्यमातून चौकामध्ये लाडूचं वाटप देखील त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर मोठा जल्लोष आता महात्मा फुले चौकातून सुरुवात झालेली आहे. भैया, काय सांगशील, मोठा उत्साह आज पाहायला मिळतोय, आदिवासी वादळ शहरामध्ये दाखल होते, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आपले बांधव आलेत, काय सांगाल?
गणेशजी, खरं तर माझे वडील स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांनी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करायला अकोला तालुक्यात सुरुवात केली. मागच्या वर्षी त्यांचं निधन झालं म्हणून आम्ही साजरा करू शकलो नाही, परंतु या वर्षी तरुणांची इच्छा होती का मोठ्या ताकदीने आणि शांत पद्धतीने अकोला तालुक्यातील नागरिकांना त्रास न देता, डीजे न वाजवता हा जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा आहे. खऱ्या अर्थाने मागच्या वर्षी जे काही गोंधळ झाला तो नको व्हायला पाहिजे होता. खरं तर विचार मंथन करायची सभा होणं गरजेची होती. आजही देखील तुम्ही पाहिलं तर शांत पद्धतीने रॅली चालू आहे. आम्ही बाजारतळावर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे, त्याचबरोबर ऑर्केस्ट्राचं मनोरंजनासाठी आयोजन केलेलं आहे आणि नंतर आम्ही सभा तिथं घेणार आहोत. कारण की आजचा जो जागतिक आदिवासी दिन आहे त्याचं जे थीम आहे का indigenous youth is catalyst or agent for self determination, म्हणजे जर या समाजात आपल्याला बदल करायचा असेल, आज जी काही आपण म्हणतोय का आज समाज मागं आहे, आज आरोग्यापासून आमचा समाज वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे, त्याच्यासाठी आम्ही आजची ही सभा आयोजित केलेली आहे. आणि तरुणांनी, आम्ही सर्वांनी एक निर्धार घेतला आहे का येणाऱ्या काळात तरुणांनी एकवटायचं आहे. जे काही प्रश्न आज विलंबित राहिलेत, आज शिक्षणाचे असू द्या, आरोग्याचे असू द्या, रोजगाराचे असू द्या, याच्यावर मार्ग काढण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येणार आहोत. आणि जी काही येणारी 2024 विधानसभा आहे, तुम्ही बघू शकशाल का युवक मोठ्या ताकदीने त्याच्यामध्ये सहभागी होतील. कारण की पवार साहेबांनी सांगितलंय का साहेबांना त्यांच्या माध्यमातून युवा फळी या राज्यामध्ये निर्माण करायची. साहेबांनी तिथं माझ्या उमेदवारीचे संकेत दिले. मला काय लगेच भारावून जायचं नाही, मी गावोगावी जातोय, लोकांशी बोलतोय, तरुण मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत येत आहे आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळात आम्ही ती क्रांती करू आणि या अकोला तालुक्यात जो काही प्रलंबित विकास असेल तो पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपल्यासोबत होते अमितदादा भांगरे, दिलीपराव भांगरे देखील माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, किती बांधव आपले आता दाखल झालेत, अजून किती गर्दी होऊ शकते?
आज अतिशय आनंदात आणि उत्साहात प्रचंड असे आदिवासी बांधव या अकोला तालुक्यामध्ये जमलेले आहेत. खरं तर हा उत्साह आणि आनंद पाहता 5 ते 10 हजार लोक या ठिकाणी येणार आहेत. अजूनही लोक येत आहेत. खरं तर अनेक लोक अजून येण्याचे बाकी आहेत, परंतु आनंद आणि उत्साह अतिशय जोशात चालू आहे. असाच हा उत्साह आज 4 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, विविध असे कला नृत्य वगैरे आहेत. म्हणून आज हा जागतिक आदिवासी दिन आम्ही अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करतोय. धन्यवाद.
नक्कीच आपल्याबरोबर दिलीप भांगरे होते आणि काही वेळापूर्वी अमित भांगरे होते. मोठा उत्साह या ठिकाणी आपण आता पाहू शकतो. ही जी काही रॅली आहे ही आता हळूहळू आता बाजारतळाच्या दिशेने देखील आता आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळतंय. काही तासांनंतर मारुती मेंगाळ यांची देखील रॅली अकोले शहरामध्ये या ठिकाणी दाखल होणार आहे आणि नवलेवाडी फाट्याच्या दिशेने ती आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची देखील रॅली अकोले शहरामध्ये बस स्थानकाच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी दाखल होणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.